नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सौभाग्यवती महिला मकर संक्रांतीला खास आवर्जून साडी घेतात. तर ब्लॅक कलरमध्ये तुम्ही साडी घेणार असाल तर ब्लॅक कलर साडीचे मी 25 वेगवेगळे प्रकार दाखवणार आहे. ही मुनिया बॉर्डर पैठणी, ही ब्लॅक कलरमध्ये तुम्ही संक्रांतीसाठी घेऊ शकता. नंबर 2ची आहे ही पैठणी. या पैठणी साडीवर ब्लॅक कलर, गोल्डन कलरची बॉर्डर आहे. दिसायला सुंदर आणि सुरेख महाराणी पैठणी, दिसायला रिच आणि क्लासी दिसते. ही आहे डोला सिल्क ब्लॅक कलर साडी, अतिशय सुंदर आणि कमी किमतीमध्ये 500 ते 550 रुपयामध्ये या डोला सिल्क साड्या आपल्याला मिळतात. या सिल्क साड्यावर फ्लावर किंवा वारली प्रिंटमध्ये या साड्या उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कॉटनमध्ये ब्लॅक कलर साडी घ्यायची असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच घेऊ शकता. या साडीला गोल्डन कलरची बॉर्डर आहे. ही आहे वेडिंगसाठी एखादी बनारसी ब्लॅक कलर साडी. वेडिंग किंवा एखाद्या इव्हेंटसाठी तुम्ही अशी साडी घेऊ शकता. सिफॉन ब्लॅक कलर साडी सुद्धा घेऊ शकता. ही आहे मैसूर सिल्क साडी, दिसायला सुंदर आणि रिच दिसते. संक्रांतीसाठी तुम्ही ब्लॅक कलरमध्ये घेणार असाल तर ही साडी नक्कीच घ्या. ही आहे कलांजनी पैठणी, ब्लॅक कलरमध्ये ही साडी अतिशय सुंदर दिसते. तुम्ही कॉटनमध्ये घेणार असाल तर ही ब्लॅक कलर साडी घ्या. जर डिझायनर फॅन्सी हवे असेल तर मिरर वर्क असणारी ही पार्टीवेअर साडीसुद्धा नक्कीच घ्या. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.